नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Kailas Gawade goat farm या यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा मित्रांनो, 4 गाभण शेळ्या आणि 4 बोकड विक्रीसाठी आहे. तर त्यांची सर्व माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपणास देणार आहे. तर आपण नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. खूप छान सुंदर क्वालिटीच्या शेळ्या आणि बोकड आहेत. तर मित्रांनो, बोकड बिट्टलचे आहेत, 2 बोकड बिट्टलचे आहेत, एक कोठाचा आहे आणि एक कोठा बिट्टल क्रॉस बारीक पिल्लू आहे. तर अशा पद्धतीचे आहेत मित्रांनो 4 बोकड आणि 4 शेळ्या मित्रांनो गाभण आहेत. तर त्या मित्रांनो शेळ्या खूप छान सुंदर आहे. एक 4 महिन्याची आहे आणि बाकीच्या 3 3-3.5 महिन्याच्या आहेत, एक 4.5 महिन्याची आहे, म्हणजे अशा पद्धतीतल्या आहेत. तर कोणाला पाहिजे असेल तर व्हिडिओच्या शेवटी मित्रांनो नंबर मिळेल, तर आपण नक्की बघू शकता. तर चला मित्रांनो, ही पहा समोर दिसते ही काळी शेळी, ही 3 महिन्याची गाभण आहे.
घे इकडून कोपऱ्यातून
पहा समोर दिसत ह्या तिन्ही शेळ्या 3-3 महिन्याच्या गाभण आहेत आणि खूप चांगल्या क्वालिटीच्या आहेत मित्रांनो आणि क्रॉसमधून आहेत. खूप छान सुंदर शेळ्या आहेत, बघू शकता कानाची लेंथ वगैरे आणि शिवाय नवाट आहे मित्रांनो. दुसऱ्यांदा ही पाट दिसते बघा, ही दुसऱ्यांदा आहे समोर, तिच्या पलीकडची शेळी ती दुसऱ्यांदा आहे, एक तिसऱ्यांदा आहे. आणि ह्या तिन्ही शेळ्या मित्रांनो 3-3 महिन्याच्या गाभण आहेत. खूप छान सुंदर आणि चांगल्या क्वालिटीच्या शेळ्या आहेत, गावरान मॉडेल आणि क्रॉसमधून आहेत. कानाची लेंथ बघा, खूप सुंदर शेळ्या आहेत बघा. तर ह्या तिन्ही शेळ्या मित्रांनो विक्रीसाठी आहेत. तर कोणाला पाहिजे असेल तर स्क्रीनच्या व्हिडिओच्या शेवटी आपणास नंबर मिळेल, त्या नंबरवरती आपण कॉन्टॅक्ट करून अधिक माहिती विचारू शकता. बघू शकता खूप छान सुंदर शेळ्या आहेत पहा मित्रांनो, आणि नवाट आहेत आणि खूप चांगले आहेत आणि गाभण आहेत मित्रांनो. तर अशा पद्धतीच्या खूप छान सुंदर शेळ्या आहेत मित्रांनो ह्या तिन्ही पण. तर कोणाला पाहिजे असेल, ज्यांना नवीन शेळीपालन करायचं आहे त्यांना अगदी गॅरंटीड आणि खात्रीच्या शेळ्या आहेत मित्रांनो. आपल्या घरगुती शेतकऱ्याच्या शेळ्या आहेत. तर कोणाला पाहिजे असेल तर अवश्य मित्रांनो आपण भेट द्या, आपणाला मिळतील. आणि खूप छान शेळ्या आहेत, 3-3 महिन्याच्या गाभण आहेत आणि मित्रांनो दुसऱ्यांदा आणि तिसऱ्यांदा म्हणजे नवाट शेळ्या आहेत. बघू शकता मित्रांनो, आता ही चौथी शेळी तुम्हाला दाखवतो. ही चौथी शेळी 4-4.5 महिन्याची गाभण आहे आणि खूप चांगल्या क्वालिटीची शेळी मित्रांनो. कानबिन खूप लांब आहेत आणि गावरान टाईप क्रॉसमधून आहे. खूप छान सुंदर शेळी आहे मित्रांनो, ही सुद्धा विक्रीसाठी आहे. बघू शकता तिचे सडाचे पारंबे कासाला लागलेली आहे आणि मित्रांनो तिचे दात पण तुम्हाला पाहायला भेटतील. आणि ही मित्रांनो दुसऱ्या वेताला खाली आहे.
तर ह्या चारही शेळ्या, 2 शेळ्या, 3 शेळ्या दुसऱ्या वेताला खाली आहे आणि एक शेळी तिसऱ्या वेताला खाली आहे. तर अशा पद्धतीच्या मित्रांनो ह्या शेळ्या आहेत आणि खूप चांगल्या शेळ्या आहेत. ज्यांना नवीन शेळीपालन करायचे त्यांच्यासाठी गॅरंटेड शेळीपालन आहे आणि आपल्या घरगुती शेळ्या आहेत. ह्या काय व्यापाराच्या वगैरे शेळ्या नाही मित्रांनो, घरगुती शेळ्या आहेत. बघू शकता हिचे दात तुम्हाला पाहायला मिळतील. तर बघा दात तिचे, पहा खूप छान सुंदर शेळी आहे दिसायला. 4 महिन्याची गाभण आहे. खूप छान सुंदर शेळी आहे मित्रांनो, बघू शकता. चला आता तुम्हाला मी बिट्टलचा बोकड दाखवतो. हा पहा मित्रांनो, एक 15-16 महिन्याचं पिल्लू आहे, 2 दातावर आहे, बिट्टलचा आहे, टॉप क्वालिटी बिट्टल आहे मित्रांनो. बघू शकता त्याचे कानाची लेंथ आणि नाकाचा जो पंच आहे तो सुद्धा खूप छान सुंदर आहे. बघा ॲक्टिव्ह आहे, खूप गरम आहे. हा विक्रीसाठी आहे मित्रांनो. हा दुसरा पहा कोठाचा आहे, हा सुद्धा 4 दातावर आहे आणि हा सुद्धा विक्रीसाठी आहे मित्रांनो. तर कोणाला पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. ह्या बोकडांची किंमत आहे प्रत्येकी 40,000 रुपये. पाठीमागं बिटलचा काळा गेला त्याची 40,000 आहे. हा कोठाचा आहे, याची पण 40,000 किंमत आहे. कोणाला पाहिजे असेल तर नक्कीच मित्रांनो कॉन्टॅक्ट करा. इकडं बघा 15,000 रुपये किंमत ह्या पिल्लाची आहे मित्रांनो. हे कोठा बिटल क्रॉसचा आहे, 4 महिन्याचं पिल्लू आहे आणि खूप चांगल्या क्वालिटीचं आहे मित्रांनो. बघू शकता खूप सुंदर आहे बघा. तर हे सुद्धा विक्रीसाठी आहे मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर मित्रांनो नक्की कॉन्टॅक्ट करू शकता. कान वगैरे भरपूर लांब आहे त्याचे, नाकाचा पंच वगैरे चांगला आहे. आणि मित्रांनो हा एक बिट्टलचा बोकड आहे, हा सुद्धा 2 दातावर आहे, 15-16 महिन्याचं वय आहे आणि खूप चांगला आहे बघा. कलरमधून आहे, नाकाचा पंच वगैरे जबरदस्त आहे. हा सुद्धा विक्रीसाठी आहे. तर मित्रांनो आपण सर्व या शेळ्या आणि बोकडांची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून दिलेली आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर माझा नंबर आहे मित्रांनो 9881601976 या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. 4 शेळ्या गाभण आणि 4 बोकड विक्रीसाठी आहेत. बोकडांची किंमत 40,000 रुपये प्रत्येकी.
आणि मित्रांनो, शेळ्यांची 21,000 रुपये प्रत्येकी किंमत आहे, प्रत्यक्षात कमी सरस होईल. तर कोणाला पाहिजे असेल तर मित्रांनो अवश्य मी स्क्रीनवर नंबर दिलेला आहे. आत्ता नंबर सांगितला, परत एकदा नंबर सांगत आहे 9881601976 या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा आणि आपणाला ह्या शेळ्या आणि बोकड पाहिजे असेल तर नक्कीच मित्रांनो कॉन्टॅक्ट करू शकता. तर असो मित्रांनो, आपण कुठून पाहताय ते पण कमेंट करून सांगा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून खूप छान सुंदर माहितीचे व्हिडिओ असतात आणि शेळ्या, पिल्ले, बोकड विक्रीसाठी असतात. तर अधिक माहितीसाठी आपणाला चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे खूप छान सुंदर माहिती मिळेल. तर मित्रांनो, नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती कोणाला पाहिजे असेल तर नक्की कॉन्टॅक्ट करू शकता. व्हिडिओ माझा शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.